नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी ह्या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास करलीचं सार बनवून दाखवणार आहे, लाल सार. त्यासाठी मी काय काय घेतले ते बघूया. हे बघा, हे बेडकी मिरची आहे लाल. हे मी वीस एक मिरच्या घेतल्या आहेत, पाण्यामध्ये अर्धा तास आधीच भिजत ठेवलेल्या. तिरफळं घेतली आहेत, हे बघा दहा बारा तिरफळं घेतली आहे. हा दोन टेबलस्पून धणे घेतलेले आहे, मी भिजत ठेवलेले, अर्धा तास आधी भिजत ठेवलेले. त्या तीन त्या तीन ते चार अशा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एका नारळाचं खोबरं आणि एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. बाकी ते फोडणीला सर्व काही लागेल. आता मी फोडणीला लसूण घालणार आहे. लसणीने छान असं चव येते आणि लसूण आरोग्यदायी आहे. कांदा फोडणीला नाही घालणार आहे, लसूण घालणार आहे थोडीशी. आणि आता आपण हे वाटण करून घेऊया. हे बघा, यामध्ये ही तिरफळं घालून घेते, छान भिजली गेली आहेत. आणि हे धने, कमी वाटण असेल तर पहिलं मिरची धणे वगैरे वाटून घ्यायचे. आता हे माझं थोडंसं जास्त आहे तर थोडंसं आधी मी मिरची फिरवून घेते, मग नंतर कांदा खोबरं लसूण टाकते. आता व्यवस्थित वाटलं जातं. आता हे मी थोडं फिरवून घेते. हे बघा, आता हे मी फिरवून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला ह्या लसणीच्या पाकळ्या, ह्या कांदा आणि हे एका नारळाचं खोबरं, वीस एक मिरच्यांना एका नारळाचं खोबरं बस होऊन जातं. छोटा नारळ होता, सरसकट घेतलेला आहे. आणि हाताबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचा हळद घालून घ्यायचं, व्यवस्थित ते एकजीव होणार. आता पाणी घालून हे मिक्सरमधून मी फिरवून घेते. हे बघा, छान असं आपलं हे लाल साराचं वाटण करून झालं. आता आपण सार करायला घेऊया. हे बघा, पॅनमध्ये आता मी तेल तापत ठेवलं आहे, तेल तापत आलं आहे, थोडं बारीक करते गॅस, नाहीतर हे बघा, ही अशी अर्धी ही लसूण घालून घेतली आहे. जवळजवळ पाच ते सहा पाकळ्यांची ही क्रश केलेली आहे. हे बघा, लसूणचा व जर वास ह्यामध्ये जात नसेल तर आपण चेचून टाकायची किंवा क्रश करून टाकायची. फोडी करून, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून जर गेला नाही ना तर असं बारीक एकदम क्रश करायची किंवा चेचून टाकायची, त्याने लसूणचा स्वाद असा छान उतरतो. आणि मच्छीमध्ये जरा लसूण वगैरे जास्त असलं तर चांगली टेस्ट येते, हिंवसपणा लागत नाही. तिरफळामुळे हिंवसपणा लागत नाही, कोकम वापरायला की हिंवसपणा लागत नाही. त्याच्यामुळे कोकम लसूण हे मच्छीच्या सारामध्ये आवर्जून घालायचं, तिरफळं तर आवर्जून घालायची. आता हे थोडंसं जास्त करपवायचं नाही. आता मी ह्यामध्ये वाटण घालून घेते. तर हे बघा, ह्यामध्ये हे मी वाटण घालून घेते.
आता ह्यामध्ये मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये वाटण घालून पाणी घालून घेऊया. हे बघा, आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये पाणी घालून घेतलं. आपल्याला किती पातळ किती जाड करायचं आहे, अजून थोडंसं पाणी लागणार आहे. हे बघा, एकदम पण पातळ पाण्यासारखं करायचं नाही, चव लागत नाही. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ कोकम घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते साराला व्यवस्थित लागलं जातं. हे बघा, हे अशी मी जवळजवळ सात आठ कोकमं घालून घेते. हे बघा, कोकमं आरोग्यदायी आहे. तुम्ही कोकम कढी किंवा सोलकढी, हे बघा मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पण सोलकढी वगैरे मिळते. बघा, आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि साराला कड आल्याच्या नंतरच आपल्याला ह्यामध्ये आपल्याला करलीचे तुकडे सोडायचे आहेत. जास्त काय घालावं लागत नाही. टोमॅटो वगैरे वापरतात पण मी वापरत नाही. मी फक्त टोमॅटोचं जे सार करतात त्यामध्ये टोमॅटो वापरते. मच्छीच्या सारामध्ये कोकम घातले का टोमॅटोची गरज भासत नाही, अशानेच साराला चांगली चव येते. हे बघा, साराला छान कड आलाय. तसं आपण हे करलीचे पीसेस ह्यामध्ये सोडूया आणि थोडासा मग बारीक गॅस करूनच मग शिजवायचं, नाहीतर आपलं चायबुये होऊन जातात. त्यामध्ये मला जेवढे टाकायचे आहेत तेवढे मी टाकणार आहे, बाकीचे मी फ्राय करणार आहे. छान होतं अशा प्रकारे करलीचं सार, नक्की करा. हे बघा, मालवणी लोकांका दोन घास जास्त जातात असा सार बनवला तर. हे बघा, छान असं ते सार शिजत आलं आहे तुकड्या. अजून थोडा एक दोन मिनटं बारीक गॅसवरच ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त आपलं करलीचं लाल सार तयार झालेलं आहे. आंबट चिंबट भाताबरोबर दोन घास जास्त जातील असं आहे. बघा, छान अशा तुकड्या शिजल्या जातात. पहिलं उकळून सार आधी छान व्यवस्थित उकळून घ्यायचं, नंतर बारीक गॅसवरती ह्या तुकड्या शिजेपर्यंत असं ठेवून द्यायचं. छान शिजतात. तर गॅस बंद करून घेऊया. पटकन हे लाल सार झालेलं आहे. मच्छी फ्राय करून दाखवते. हे बघा, करली फ्रायसाठी हे मी पाच सहा तुकडा घेतला आहे. त्यासाठी यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून घेऊया. त्यानंतर हा लाल तिखट मसाला, आणि हे आगूळ, कोकमाचा रस आगूळ बघा किती छान गुलाबी गुलाबी आहे. असा चांगला आगूळ भेटला ना तर तुमची सोलकढी परत तुमचं कोकम सरबत छान होऊन जातं. पित्तनाशक आहे आगूळ. ही आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता ह्याची पेस्ट मी करून ठेवते ती, आणि ही थोडीशी हळद. आता हे सर्व याला आपण लावून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण ह्याला हे सर्व मसाले लावून घेऊया आणि ह्याला लागणारे पीठ आहे ते आपण तयार करूया. हे बघा, एक चमचा ला हळद आणि एक चमचा लाल तिखट मसाला, हा बारीकवाला रवा आणि हे तांदळाचं पीठ. मच्छीच्या तुकड्या कमी असल्यामुळे मी कमी घेतलं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं, आपण मच्छीला लावलेलं आहे. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. आता मी हे पटकन करते आहे कारण मला जरा उशीर आहे, म्हणजे घाई आहे त्याच्यामुळे, नाहीतर मच्छीला हे मीठ मसाला लावून झाल्यावर ना पंधरा मिनटं तरी लावून ठेवायचं असतं. तर कामावर जाणाऱ्यांची घाई असते, त्यामुळे कधीकधी आपल्याला पटकन करावं लागतं. मी आपलं तुम्हाला आता सांगून ठेवते, पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवलं ना का छान. पण बघा, मच्छीला आगूळ लावलं तर मच्छी अजिबात हिंवचपणा लागत नाही, खूप छान लागते. आता ह्या तुकड्यांना सर्व पीठ लावून घेऊया आपण. हे बघा, आलं लसूणच्या पेस्टनी पण हिंवसपणा राहत नाही. तुम्ही नुसती लसूणची जरी पेस्ट लावली ना तरी, आता ही मी लसूण क्रश करून ठेवली आहे ना, ती बघा आता मी कशी काय वापरणार आहे ती. तुम्ही म्हणाल ही बाई लसूण खूप वापरते. लसूण ही आरोग्याच्या दृष्टीने खरोखर खूप चांगली आहे, आपण पण वापरा. आणि न न खाणाऱ्यांना आपण आता काय बोलणार, ते आपलं आलं वगैरे असं वापरू शकतात. आल्याने पण पदार्थाला छान चव येते. आलं आणि जिरं हे मग जेवणामध्ये वापर करायचा. जे लोक लसूण वगैरे खात नाही त्या लोकांनी, मच्छी खात नाही त्यांनी बाकीच्या गोष्टीमध्ये आलं आणि जिरं ह्याचा वापर करायचा आणि कस्तुरी मेथीचा वापर करायचा जेवणात, जेणेकरून जेवणाला छान चव पण येते आणि क-, क-, कस्तुरी मेथी ही आरोग्यदायी आहे. आता हे, हे बघा ही गाभोळी, तर हे सर्वांना हे पीठ लावून घेतलं आहे. आता थोडा वेळ आपण फ्राय करायला घेऊया. हे बघा, असं गव्हाचं पीठ आणि रवा वगैरे लावला ना का पिठाची कोटिंग अशी छान राहते, अशी निघत नाही. तर व्यवस्थित आपण हे सर्व लावून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करायला घेऊया.
हे बघा, तव्यावरती मी एक पळी तेल घालून घेतलं आहे. आता ही अशी लसूण घालून घ्यायची आणि त्यावरती मग ह्या अशा आपल्याला करलीच्या पीसेस ठेवायचे आहेत. बारीक गॅस करूनच फ्राय करून घ्यायचं, फास्ट गॅस करायचं नाही. तेल तापताना मी गॅस फास्ट केलेला, आता बारीक केला आहे. हे बघा, आता एक बाजू झाली आहे काय बघायची. हे बघा, व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता हे पलटी करून घेऊया. हे बघा, तांदळाच्या पिठाची कोटिंग आणि रवा असा व्यवस्थित लावला ना तर हे आपलं जे वरचं कवर असतं ते असं निघत नाही. आणि बारीक गॅस ठेवूनच आपण फ्राय करून घ्यायची मच्छी. आणि अशी लसूण टा लावल्यामुळे ना खरोखर खूप छान लागते. नंतर आपण असं बाजूला करून घ्यायचं. हे असं खायला पण छान लागतं, कुरुम कुरुम. हे बघा, अशा मी कडा पण त्याच्या अशा कड्या पण अशा व्यवस्थित अशा भाजून घेतल्या, साईड साईड असं करून. तर ही छान भाजली गेली आहे. हे बघा, असं उलटं सुलटं करून असं भाजून घ्यायचं, हे व्यवस्थित भाजलं जातं. हे आता मी बघा अशा सर्व चारी बाजू अलटीपलटी करून भाजून घेतले आहे. आणि आता आपण हे असं साईडला वर ठेवून द्यायचं, जेणेकरून तव्याच्यामध्ये सगळं तेल हे उतरून जातं. अशा तऱ्हेने आता हे बाकीच्या पण ह्या तुकड्या भाजून घेते. हे सर्व बाजूला करायचं आणि मग परत लसूण ठेवायची. हे बघा, पुन्हा हे करताना आपण ही यावरती लसूण घालून घ्यायची आणि राहिलेल्या तुकड्या अशा फ्राय करून घ्यायच्या. आता बरोबर ही गाबोळी पण. हे बघा, छान अशी आपली कर्ली फ्राय झालेली आहे. नक्की अशा पद्धतीमध्ये एकदा करून बघा, खूप छान लागते. लसूणचा असा कर क्रश केलेला मारा सोडायचा किंवा चेचून जरी तुम्ही लसूण टाकलात ना तेलात तरी छान लागतं. नक्की अशा प्रकारे प्रमाणे करून बघा. हे बघा, छान असं गाबोळी पण फ्राय झालेली आहे. हे बघा मंडळी, छान असं आपलं करलीचं लाल सार तयार झालेलं आहे व छान अशी कर्ली फ्राय तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद आणि छान छान कमेंट्स पण करा.